तर आज मी आलेले आहे आपल्या गच्चीवरती आणि छान मला अशी भाजी दिसलेली आहे, ती तोडून त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर ही भाजी तुम्हाला म्हणजे माहीतच असेल बघा. तर ही भाजी आहे जाड घोळची भाजी. त्यापासून आपण एक छान चवदार चमचमीत सर्वांना आवडेल असा पदार्थ बनवणार आहोत. आणि माझं जे छोटंसं गार्डन आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे हे जी भाजी निघलेली आहे बघा, मी काय बी वगैरे टाकलं नव्हतं, ती आपोआप निघलेली आहे आणि ती मी आता तोडून घेते. उपटून नाही घ्यायची, कारण फक्त तोडून घेतलं की पुन्हा याला काही दिवसांनी परत पानं येतात आणि परत आपण त्याची भाजी तोडून खाऊ शकतो. त्यामुळे ही भाजी घ्यायची आहे, म्हणजे पानं पानं घ्यायची ह्याचे. छान बिना केमिकल बिना खताची ऑर्गॅनिक अशी ही भाजी आहे, तेवढीच चवीलासुद्धा भन्नाट लागणार आहे. असे हे संपूर्ण या भाजीचे पानं तोडून घ्यायचे आहेत. चुक्याचं झाडसुद्धा आलेलं आहे, आंबट चुका मी लावला होता, म्हणजे बी टाकलं होतं त्याचं, आणि ते एक दोनच झाड निघलेलं आहे बघा. काही दिवसांनी त्याचीसुद्धा भाजी आपल्याला खायला येणार आहे. तर ही भाजी सहज आपल्याला मिळते, म्हणजे मार्केटमध्ये बाजारामध्ये ही भाजी सहज भेटून जाते आपल्याला. तर अशी ही घोळची भाजी खायला तेवढीच चवदार भन्नाट लागते. आता मी ही संपूर्ण तोडून घेतली आहे आणि चला आपण छोटंसं माझं जे गार्डन आहे ते बघून घेऊ. मस्त तुरीचे झाडं, त्याला फुलंसुद्धा लागलेले आहेत आणि हे कमळाचं तयार केलेलं आहे बघा पॉट मी. आणि हे कढीपत्त्याचं झाड म्हणजे काही महिन्यामध्येच किती छान असं हे छान झालं आहे म्हणजे. आणि पारिजातकाचं झाड आहे, मोजके झाडं लावले, भरपूर झाडं लावायचे अजून. तर इथे बघा कोथिंबीरसुद्धा टाकलं होतं मी, धने टाकले होते आणि त्याचं किती छान असा हा एकदम गावरान कोथिंबीर निघून आलेला आहे. आता जेव्हा आपल्या घरात कोथिंबीर वगैरे नसेल तेव्हा ह्यामधलाच तोडायचा आणि भाजीला टाकायचा, म्हणजे कामं आपले सोपे. बाजारात जा, कोथिंबीर आणा. आता इथे वाल आहे, हा गावरान वाल आहे, त्याच्या मी एक दोन बी टाकली होती तर ती बघा निघून आलेली आहे.
आणि छान याला आपण आता पलीकडच्या साईडने लावणार आहोत, म्हणजे कसं ह्याच्या शेंगा आपल्याला खायला मिळतील. इकडनं हा बरोबर वाढणार नाही, याला कसं जागा नाही व्यवस्थित इकडनं. तर चला आता आपण जी भाजी तोडून आणलेली आहे, गार्डन बघून झालं आहे आपलं, आता भाजी करायला घेऊयात. मस्त चवदार भाजी ही जी आपण गच्चीवरून गार्डनमधून तोडून आणलेली भाजी आहे ती धुवून घेतली आहे. इथे मी मिक्स डाळी घेत आहे. तुम्हाला मिक्स डाळी नसतील घ्यायच्या तर फक्त चना डाळ किंवा तुरीच्या डाळीपासूनही आपण ही भाजी बनवू शकतो. इथे मी मसूर, चना डाळ, मूग डाळ आणि तूर डाळ अशा ह्या चार प्रकारच्या डाळी घेतल्या आहेत. आता ह्या आपण 2-3 वेळा पाण्याने धुवून घेणार आहोत. पाणी काढून टाकायचं आहे. आता ह्या डाळी धुवून घेतल्याच्या नंतर यामध्ये आपण अर्धा वाटी शेंगदाणे टाकणार आहोत. आवडत असतील तर टाका, नाही टाकले तरी चालेल. एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा. एक दोन मिरच्या टाकायच्या आहेत तोडून. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ही जी भाजी धुतलेली आहे ती चिरून टाकायची आहे आणि ह्याचे जे पानं पानं आहेत ना तेच घ्यायचे, जास्त जाडवाले देठ नाही घ्यायचे. कोवळे देठ घेऊ शकता तुम्ही, शक्यतोवर पानं पानंच घ्या, म्हणजे छान लागेल खायला. आणि तशीही आपण ही ताजी ताजी अशी भाजी आणलेली आहे तर चवदारच लागणार आहे. आता ही म्हणजे खूप बारीक न चिरता जाड जाड चिरूनच या कुकरमध्ये टाकायची आहे, म्हणजे डाळीसोबत छान भाजीसुद्धा शिजेल. भाजी टाकून झाल्यावर यामध्ये आपण पाणीसुद्धा टाकून घ्यायचं आहे.
जास्त पातळ नाही करायची आपल्याला ही डाळ, त्यामुळे थोडा अंदाजानेच पाणी टाका. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. थोडंसं तेल, 1 चम्मच एवढं तेल टाका, म्हणजे डाळी छान शिजल्या जातात. आता यामध्ये हळद टाकायची आहे आणि कुकरचं झाकण लावून आपण ही डाळ शिजवून घेणार आहोत. 1-2 शिट्ट्यामध्ये मस्त शिजल्या जाते, म्हणजे अगदी छान शिजेल ही डाळ. जर वाटलंच आपल्याला तर अजून एक शिट्टी काढायची, म्हणजे 3 शिट्ट्यामध्ये व्यवस्थित डाळ शिजून तयार होईल. आता यामधली जी वाफ आहे ती काढून घ्यायची आणि फोडणीची तयारी करायची आहे. तर मस्त डाळी सर्व शिजल्या आहेत, थोड्याशा घोटून घ्यायच्या आहेत त्या. आता कढईमध्ये तेल टाकून घेऊ आपण. साधारण एक पळी एवढं तेल टाकायचं आहे. तेलसुद्धा तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं, यामध्ये जिरं मोहरी टाकायची आहे. जिरं मोहरी तडतडली की एक लाल मिरची अशी तुकडे करून टाकायचे. बारीक चिरलेला कांदा एक मीडियम साईजचा, कढीपत्त्याची 7-8 पानंसुद्धा टाकायची. छान चव येते या भाजीला, नक्की टाका.
आता हे व्यवस्थित आपल्याला तेलावरती परतून घ्यायचं. फोडणी छान बसली की भाजीसुद्धा छान लागते खायला. तर हे खमंग असं परतून घ्यायचं आहे आणि थोडासा आपण इथे लसूण आणि हिरवी मिरची वाटून घेतली आहे, जाडसर अशी भरड करून घेतली आहे, तीसुद्धा टाकायची. आता हे पण तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, म्हणजे याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत छान असं परतत राहायचं. आता थोडासा हिंग टाकायचा आहे, एक चिमूट एवढा हिंग मी नंतर टाकला आहे, तेलामध्ये टाकला तर तो जळून जातो. बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकते मी नेहमीप्रमाणे फोडणीमध्ये. पाव चम्मच हळद पावडर, कारण आपण डाळ शिजवता वेळेससुद्धा टाकलेला आहे. लाल मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता. थोडासा काळा मसाला टाकायचा. धनेपूड टाकायची आहे पाव चम्मच एवढी. मस्त ही फोडणी तयार झाली आहे. आता ह्यामध्ये या शिजलेल्या डाळी आणि भाजी टाकायची आहे. ही डाळ थोडीशी घट्टसरच करायची आहे, खूप जास्त पातळ नका करू. भातासोबत अप्रतिम अशी लागते आणि भाकरी चपातीसोबतसुद्धा खाऊ शकतो. तर आता मिक्सरचं भांडं आणि जे कुकर आपण डाळी शिजवून घेतले आहे तेच त्याच्यात पाणी टाकून या डाळीमध्ये टाकायचं आहे. छान असं मिक्स करून एक उकळी काढून घ्यायची. एक 2 मिनिटामध्ये ही भाजी तयार होईल. आता आपण पाणी टाकलं आहे त्यामुळे थोडंसं मीठ टाकून घेते मी.
आता झाकण ठेवून आपण एक उकळी काढून घेतली आहे आणि मस्त अशी ही डाळ तयार झाली आहे. वरून पुन्हा बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायचा आणि भाताबरोबर किंवा चपाती भाकरीबरोबर खायची आहे. तर ही घोळाची भाजी कशी झाली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा झणझणीत चमचमीत रेसिपीसह. आता मी प्लेटमध्ये भात घेतला आहे आणि त्यावरती ही डाळ टाकून मस्त ताव मारणार आहे. तर नक्की करून बघा, खाऊन बघा कशी झाली, मला कमेंट करायला विसरू नका.